तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या GTV192 YouTube चॅनलवर. आज तर मित्रांनो, आज आपलं काय गवळणी अभंग घ्यायचं नाही आहे. मी एक तुम्हाला सांगायला आलो आहे, आपले 1K subscriber पूर्ण झालेत, 1K plus झाले आहेत. मी काय 1Kचा केक वगैरे काही कापला नाही, कोणाला काही जास्त सेलिब्रेशन वगैरे काहीच केलं नाही 1K सबस्क्रायबरचं. पण आपल्याला 2K सबस्क्रायबरचं मित्रांनो सेलिब्रेशन खूप मोठं करायचं आहे. फटाफट चॅनलला सबस्क्राईब करा आणि 2K आपले कंप्लीट पूर्ण करून टाका. आपला आज 1K subscriber झाले, पण अजून पण आपल्या चॅनलचं मॉनिटायझेशन कंप्लीट नाही मित्रांनो. म्हणून सध्या हे जे दोघं अभंग गवळणी म्हणतात ह्यांना म्हणजे पेटी, मृदंग, अजून बाकीचे महाग म्हणणारे हे कोणीच नाही. तर म्हणजे आता चॅनलचं मॉनिटायझेशन झालं की म्हणजे थोडेफार पैसे येतील, मग त्यांच्यामधनं आम्ही माणसं हजेरीनं लावून तुम्हाला म्हणजे चांगले चांगले अभंग गवळणी ऐकू घालू शकतो. आता बघा, आपले बरेच व्हिडिओ एक 30 नाही मित्रांनो, एक महिना झाला असेल मित्रांनो, एक महिना झाला आपल्या यूट्यूब चॅनलवर 1K plus एक सुद्धा मोठा व्हिडिओ गेलेला आहे. एक सुद्धा 1K 1000 व्ह्यू मोठ्या व्हिडिओला कोणत्या चालण्यात एक महिना झालं. तुमच्या आशीर्वादाची गरज आहे मित्रांनो, तुमच्या सपोर्टची गरज आहे. तुम्ही आम्ही करतोय कसं तरी, म्हणजे आता काय सांगू तुम्हाला, आपण सपोर्ट करत जावा. बघा म्हणजे व्ह्यूजच नाही आहेत चॅनलला, शॉर्ट व्हिडिओला आहेत, शॉर्ट व्हिडिओला आहेत 20K, 22K, 25K, lakh आहेत, पण जास्त लॉंग व्हिडिओला महत्त्व आहे. आणि तसं आता जर म्हणलं, आता आपण एवढं ब्लॉग बनवतो ना मी, म्हणजे ब्लॉग व्हिडिओ काय जे म्हणा तुम्ही, तुम्हाला जे वाटेल ते. आता ह्याला सुद्धा बघा कमेंट तर कसलीच नाही. आपण आतापासून 700 व्हिडिओ अपलोड आहेत आपल्या चॅनलला, लॉंग आणि शॉर्ट. 700 व्हिडिओमध्ये बघा कमेंट फक्त 244 तरी कमेंट आहेत सगळ्या टोटल चॅनलच्या, काहीच नाही. म्हणजे तुम्हाला काही अभंग गवळणी आवडत नाहीत का असं नाहीत, तुम्हाला आवडत तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवू शकता, मला दादा नाही आवडलं, हे आजीचं चुकलं, बाबाचं चुकलं, तुम्ही असं आम्हाला बोलू शकता. पण तुम्ही काहीच बोलत नाही आणि एक तर व्हिडिओला लाईक बी नसतात आपल्या. बघा तुम्ही आपला एक हायेस्ट व्हिडिओ गेला आहे 6.2, म्हणजे 6200 व्ह्यूज आले त्याला. तर मित्रांनो फक्त 30 की 40 लाईक असतील. म्हणजे बघा ती तर स्टार्टिंगला गेला. आत्ताचे व्हिडिओ बघा 1 लाख व्ह्यूज आले शॉर्ट व्हिडिओला, ते तर फक्त किती 274 लाईक आहेत, कमेंट तर 0 कमेंट. काय यार, फक्त कमेंट करत जावा, तुमच्या कमेंट आम्हाला मोटिवेशन मिळतं, म्हणजे आम्हाला कळतं आमचे काय चुकायले, कुठं चुकायले, मग आम्ही त्याच्यामध्ये इम्प्रूव्ह करू शकतो. म्हणजे आता समजा ह्यांचं थोडंफार चुकलं तर मला म्हणतात ते आपल्या आपल्या ऑडियन्सना असं सांगितलंय, मग आपण असं करू. तर मित्रांनो तुम्ही सपोर्ट करा, लाईक करत जा, शेअर करत जा, कमेंट करत जा व्हिडिओला. म्हणजे बघा कमेंट करणं खरंच खूप आमच्यासाठी महत्त्वाचं आहे. म्हणजे तुमच्या काय हे आतमधल्या भावना आहेत त्या आम्हाला कळाल्या पाहिजे, बरोबर आहे ना. आता समजा मला कसं सांगू बघा, आता एक मध्ये मध्ये एक नवीन आम्ही सुरुवातीला जेव्हा यूट्यूब चॅनल खोललो होतो मी, तर माझे 100च्या आत सबस्क्रायबर होते. आता बरेच 300-400 सबस्क्रायबर आहेत. म्हणजे तेव्हा बघा, तेव्हा एक गाणं म्हणलं होतं शॉर्ट व्हिडिओ, पाखरा आजाद केलं तुला, ह्या दोघांनी म्हणलं होतं. त्याच्यावर एका दादांनी कमेंट केली होती, तुम्ही महाराज आहेत असं गाणे म्हणू नका. मग मी तेव्हापासून ठरवलं, ह्यांना बाहेरचे दुसरे गाणे असे म्हणू द्यायचे नाहीत. आता हिला आमच्या आजीला भरपूर गाणे येतात बाहेरचे बी जुने. तुम्ही जर म्हणलात तर व्हिडिओला कमेंट करायची, ती पण मी गाणे अपलोड करतो. म्हणजे बघा, ती गाणं म्हणत पुन्हा एका दादांनी कमेंट केली, त्या एका कमेंटपासून मी अजूनसुद्धा बाहेरचे गाणे कधीच अपलोड करत नाही. आणि आपल्या चॅनलवर कीर्तन वगैरे आता एक दोन महाराज मला म्हणले तर व्हिडिओ काढायला आमच्या येत जा आमच्या चॅनलवर, तुमच्या चॅनलवर आमचे व्हिडिओ अपलोड करत जा, पण मी जात नाही. का? तर आपल्याला दुसरे लोक नाही, हे दोघंजण फेमस करायचे, दुसरे लोक फेमस करायचे नाहीत आपल्याला. म्हणजे महाराज लोकांचं काय असते, तिथे कीर्तनात जायचं उगाचच, त्यांचे व्हिडिओ काढायची, म्हणजे वजन त्यांचं, चॅनल आपलं वजन त्यांचं, काय करायचं? आपल्या घरचे माणसं येतं त्यांना मोठं करायचं कधी बी. ते राहिलं सगळं चॅनलचं. तर चला आता मी तुम्हाला परिचय करून देतो आमचा तिघांचा पूर्णपणे. तर बघा, हे आहे माझी आजी, म्हणजे हो आजीच म्हणतो मी व्हिडिओमध्ये. हिचं नाव आहे सुशीला श्रीधर भारती. हे माझी आजी आहे, म्हणजे आईची आई आहे. आणि ही आहेत माझे आजोबा, यांचं नाव आहे श्रीधर बापूराव भारती. हे माझे आईचे वडील आहेत. थोडं चुकलं मित्रांनो, आधी ह्यांचं हे करायला पाहिजे तो परिचय समजून घ्या, आधी हिचं करून गेलं तसं काय नाही. म्हणजे बघा, आमचा परिचय असा, मी जर म्हणलं तुम्ही यांच्या मुलीचा मुलगा आहे, तुम्ही म्हणता आणि ह्यांच्याकडे कसा राहतो. तर काय झालेलं आहे मित्रांनो, म्हणजे बघा, माझ्या मम्मी आणि पप्पा यांच्यामध्ये डिवोर्स झालेला आहे. त्या दोघांनी मोबाईल ओरडाला, ह्या दोघांनी बी डिवोर्स केल्यामुळं त्या दोघांनी बी लग्न केले, म्हणून मी असतो आई आजी आजोबांकडे. म्हणून मी म्हणजे मला काय बाकी गोष्टीमध्ये इंटरेस्ट नाही, शिक्षणामध्ये आहे पण एवढा नाही. मला जास्त इंटरेस्ट म्हणलं तर यूट्यूबमध्ये आहे. त्याच्यामुळं थोडंफार आता माझं काय नाही, मला पण दुसरं एक चॅनल खोलायचं आहे. मी एक नवीन चॅनल खोलल्यावर आपल्या चॅनलला व्हिडिओ टाकतोच ह्या, त्याच्यावरनं पण तुम्ही सपोर्ट करा वगैरे. आणि तुम्ही हे सुद्धा सजेस्ट करा मला की कोणत्या टॉपिकवर चॅनल खोलू, ते सुद्धा तुम्ही मला सजेस्ट करा. तुमचा फक्त सपोर्ट राहू द्या मित्रांनो, मग काही बी करू. बघा आता हे दोघं झालं. तुम्हाला म्हणता चष्मा वगैरे घालणे आले तर काय नाही मित्रांनो, थोडंफार काय होतं माहिती का, इथं पुढं लाईट लावली, ही चष्मा असा डोळ्याला घातला का नाही म्हणजे हे होतंय, चष्मा जास्त तोंडावर चमकत नाही लाईट. आता ह्या दोघांना चष्मे आहेत. माझ्या चष्मा, मला साधा चष्मा नाही म्हणून गॉगल घालावा लागतोय. मी कधी बी असा ब्लॉग बनवायलो का नाही, व्हिडिओ बनवायलो का नाही, कधी बघा मी चष्माच लावतोय. मी असं म्हणजे आपल्या चॅनलला एक दोन असते व्हिडिओ, एक व्हिडिओ आहे असा मी असंच केलेला. तसं मित्रांनो, तर म्हणजे आता बघा, हे दोघं बघा, तुम्हाला वाटतं आता बघा आजी आपले कोणते कोणते हिंदी वगैरे गाणे म्हणू शकते. आजोबा नाही, आजोबा आपले प्युअर माळकरी म्हणजे साधू संत. म्हण तुला हिंदी गाणं कोणतं म्हणायचं ते म्हण.
हिंदी गाणे काय मला ते दिवानी बनीची येते.
नाही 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 नाही, हे नाही, अभंग गवळणचं नाही. तू कोणते म्हण, मेरे मेहबूब म्हण, कोण तुला जी येत ते सगळे म्हण. बघा टॅलेंट, बघा टॅलेंट.
ते मराठी म्हणून दाखवते ते.
हा म्हण, हा म्हण.
किती जीवाला राखायचं राखलं.
नको ते नको, हे आता आत्ताच म्हण, आत्ताच रस प्यायला मग आतला जी येते ती म्हण.
रडायचं नाही. ते नाही, ते नको.
हिला सगळे गाणे येते मित्रांनो, फक्त लाज होती.
नाही.
लाजच काय नाही, आपलीच यूट्यूब फॅमिली असती. यूट्यूब फॅमिली म्हणजे आपलं घर.
फुलं येते मेहंदी ते म्हणून दाखव. रंग गोरा पान.
नको ती तसला नको. आता ते आता त्यांना काय माहिती कोणतं म्हण, आताची ट्रेंडिंगला ती म्हणतो. संजू राठोडचं म्हण, कोणाचं म्हण, तुला कोणतं म्हण
नाही तितकं ते नाही ना स्पष्ट तसं म्हणायला तेवढं नाही ना येणार.
येते मित्रांनो, पण थोडी लाज आली आहे. काय नाही, ह्यांना असल्या व्हिडिओची सवय नाही. ह्यांना फक्त सवय म्हणजे कसं आहे माहिती का, आपले मी व्हिडिओ बनवणार, अभंग म्हणणार. तर मित्रांनो तुम्ही नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करत जावा, शेअर करत जावा आणि कॉमेंट करत जावा. तर आपण बघा पहिले आपण जेव्हा असा व्हिडिओ बनवला होता नाही तेव्हा बघा, एक मिनिट थांबा, तेव्हा मी पहिले काहीच आपल्याकडे डेकोरेशन वगैरे काहीच नव्हतं. बघा आता मागे असं एक ग्रीन कलरचं हे आणले घास आणि याच्यावर एक अशी गोल्डन कलरची लाईट आणली आहे. बाकी थोडंफार मी माझ्या परिस्थितीनुसार केलं चेंज, म्हणजे मोबाईल तर काय आधीच घेतला होता मी चांगला, एक ट्रायपॉड घेतला, लाईट वगैरे घेतली, थोडीफार क्वालिटी द्यायचा तुम्हाला प्रयत्न केला आहे. थोडं माईक राहिला माझ्याकडे, एक माईक आहे अजून. आणि ते माईकचं काय झालं माहिती का, त्याला माईकला खराबी आली थोडी. मला वाटलं तर माईक दाखवतो, एक मिनटं. माईक कुठे
त्याच्यात ठेवलं
बघा बघा, तुम्हाला पॉज करून दाखवतो. हे बघा, ही बोया कंपनीचा मित्रांनो माईक आहे. याची 938 का किती प्राईज आहे या माईकची. मी असले ह्याच्यापेक्षा भारी भारी मागवलेले आहेत वायरचे पण, पण मला आता चांगलं मागवायचं, पण माझ्याकडे पैसेच नाही आहेत, काय करणार आता. फक्त आपलं चॅनल मॉनिटाईज करायचं आहे आधी. मी म्हणजे यूट्यूबवर मी आधी नोकरी केली बघा एक वर्ष, सगळा पैसा यूट्यूबला लावला. मी याच्या आधी एका व्हिडिओमध्ये बोललो होतो, माझे यूट्यूबमध्ये 30-40 हजार रुपये इन्व्हेस्ट आहेत. तू म्हणता दादा कसे गेले इन्व्हेस्ट, कसे इन्व्हेस्ट केलेस तू, म्हणजे काय आहे तुझ्याकडे एवढं. मी माझ्याकडे काय आहे काय नाही तुम्हाला एक दिवस नक्कीच रिव्ह्यू देईन. तो रिव्ह्यू पाहिजे असला तर नक्कीच व्हिडिओला कमेंट करून सांगा, तुम्हाला आवडत असेल नसेल किंवा. तर म्हणजे बघा आता हा माईक आहे बरोबर, हा माईक एकच आहे, माणसं दोन आहेत म्हणायला, आणि ती बी ह्या माईकमध्ये प्रॉब्लेम आहे म्हणून आता फक्त आपला एकच, एक मिनिट, हां, आता फक्त आपलं एकच फोकस करायचं आहे मित्रांनो, लवकरात लवकर म्हणजे फक्त व्हिडिओला कमेंट करत जावा. व्ह्यूज म्हणजे कमेंट करायला लागले की व्ह्यूज येतेच. आणि शेअरचे म्हणजे तुमच्या जर घरात जर कोण ज्येष्ठ मंडळी असेल त्यांना समजा तुम्हाला जर समजा तुम्हीच असाल, तुम्हाला जर लाईक कमेंट नसताना करतायत तर आपल्या आजूबाजूला कोणी शिकलेलं असतंच ना, त्यांना म्हणायचं बाबा यांना व्हिडिओला कमेंट कर, लाईक कर, असं असं. म्हणजे कोणी बी आता आपले व्हिडिओ जास्त कोण ज्येष्ठ मंडळी बघत असणार, ह्यांच्या वयाचे थोडे खालचे थोडे म्हणजे एक 40+ किंवा 35+ त्याच्या आतमध्ये कोण बघत नसणार, अशी माझी गॅरंटी खात्री 100%. तर मग त्या लोकांना ज्यांना कळत नाही त्यांनी काय करायचं, आम्हाला तुमच्या एका कमेंटमुळे आम्हाला इतकं मोटिवेशन भेटतं ना, तुम्हाला काय सांगूच शकत नाही, इतकं मोटिवेशन भेटतं. तसलं प्रोत्साहनच नाही मित्रांनो. म्हणजे आता मला एक जरी कमेंट आली का नाही, ह्याला नाही कळत कमेंट तरी बी ह्यांना वाचते ते, हे अडाणी ह्याला येते वाचता, ह्यांना येते वाचता. म्हणजे बघा एक जरी जर कमेंट आली इतकं खुश होतो मी, त्या एका कमेंटमध्ये 2 दिवस खुशी असती. आणि कमेंट जर नाही आली काय यार जाऊ द्या, काय व्हिडिओ बनवून आपला फायदा आहे. आणि व्हिडिओ पण तर प्रत्येक क्रिएटरला इतकं हेट भेटतंय तिथं कुठंच नाही, विरोध एवढा भेटतंय, सपोर्ट कोणीच करीत नाही, पण नावं ठेवणारे इतके आहेत ना मित्रांनो, काय सांगू आता तुम्हाला. तर माझ्या जवळ एक थांबा ना, वाजवाय का लागला, माझे बघा एक 30-40 सबस्क्रायबर होते का नाही, 40 किंवा 30, तर मला इतके पोरं कोणी बी गावातले माणसं इतकं काय असं खरं यूट्यूबवर काय असते काय नाही, कसं असते प्रत्येकाला आपापली आवड असते, ज्या त्या माणसाचं प्रत्येक जणाचं क्षेत्र असतंय, ज्याला जी करायची तीच करत असते, त्याला दुनियानं काय जरी म्हणलं तरी बी तसं असते. मग काय झालं बघा, 40 सबस्क्रायबर होते, मी ठरलं होतं आपण सबस्क्राईब बघायचं नाही, व्ह्यूजकडे बघायचं नाही. मला तेव्हा कळत बी नव्हतं, म्हणजे यूट्यूबचं नॉलेज बी नव्हतं. मग मी हळूहळू शिकत शिकत पूर्ण नॉलेज घेतलं, म्हणजे जे स्टार्टिंगला लागते ते घेतलं. अजून मी थोडं मला चालू आहे घ्यायचं नॉलेज, पण तरी बी नॉलेज आहे, भरपूर नॉलेज आहे यूट्यूबचं. मग तेवढं झाल्यानंतर नॉलेज घेतलं, मग 40 सबस्क्रायबर झाले, मित्रांचा एक 4-5-7 मित्रांचा सपोर्ट होता, थोडेफार सबस्क्रायबर झाले. सबस्क्रायबर झाल्यानंतर हां माझे जे जवळचे आहेत, म्हणजे आता मी नाव नाही घेऊ शकत, मित्र म्हणा अगर घरचे म्हणा, कोणी बी मला तर घरचे तर अजून सुद्धा म्हणते तर काही की बघ बाबा काय असते वनकेचं. एक मिनिट लाईट काय तशी करायला लागली, इग्नोर करा मित्रांनो प्लीज. तिथं पिन हल्ली असं आणि एकच बोर्ड आहे ना, एका बोर्डामध्ये 3-3 प्लग लावावं लागते. तर हां आपण कुठं होतो बघा, हा सबस्क्रायबर अजून नाही घरच्यांवर अजून बी मला काय आमच्या घरचे म्हणते तर यूट्यूबमध्ये काय नाही, काय सुद्धा नाही, एवढे एवढे जे मोठे मोठे यूट्यूबर आहेत त्यांच्याकडे आधीच पैसा होता. आता तुम्ही काही क्रिएटर्सकडे होता आणि काही क्रिएटर शून्यातून निर्माण झाले. आता मिस्टर इंडियन हॅकर बघा, तुम्हाला माहीत आहे का, असं लागत नसेल, ती अशा गाड्या वगैरे स्पोर्ट करतो, म्हणजे एक्सपेरिमेंट चॅनल आहे त्याचा प्रयोग. पुन्हा सौरभ जोशी तुम्हाला माहितीच आहे, तो पण कसं माहिती असेल किंवा नसेल, असे ब्लॉग बनवतो मित्रांनो तो. असे बरेच यूट्यूबर आहेत त्यांनी शून्यातून निर्माण केले सगळं, शून्यातून. आणि लोकांना काय वाटतं, यांच्या मागं आधी बॅकअप असेल बाबा, पुन्हा जातीवाद, ह्यांच्या जातीच लोक ह्यांना उचलून जातात. जातपात काहीच नाही मित्रांनो. तर असं आपल्याला काय जास्त हे करायचं नाही. तर तुम्ही इतक्या वेळ व्हिडिओ कंटिन्यू केल्याबद्दल तुमचं धन्यवाद पूर्णपणे. मी व्हिडिओ आजचा इथंच थांबवितो. तर बाय बाय, भेटूया नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये.